साफसफाई झाली, फुलं बिलं आणली समजी, रांगोळ्या काढून झाल्या. आता जरा ध्यान ठेवा, बाबासाहेब कुठल्या क्षणी येतील.
अहो येतील काय, ते बघा आले.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर.
जय असो.
लोकांनी आपल्या राजाचे उत्साहाने स्वागत केले. लोकांनी आपल्या राजाचे उत्साहाने स्वागत केले. या घटनेचे शब्द न शब्द रमाच्या कानावर गेले. या घटनेचे शब्द न शब्द रमाच्या कानावर गेले. धन्याचे दर्शन घेण्यासाठी रमाईला झाली घाई. धन्याचे दर्शन घेण्यासाठी रमाईला झाली घाई. नीट नीट के एकही लुगडे घरात सापडले नाही. नीट नीट के एकही लुगडे घरात सापडले नाही. शाहूजीने घरचा पेटा दिलेला सत्काराला. शाहूजीने करण्याला तोच ते सुनी रमात झाली पतीचे स्वागत करण्याला. धन्याचे स्वागत करणी हसून तिने मनाशी ठरविले. धन्याचे स्वागत करणी हसून तिने मनाशी ठरविले. धन्यास पाहता अश्रू आले, डोळे तिचे पेटून आले. धन्यास पाहता अश्रू आले, डोळे तिचे पेटून आले. पतिरायाच्या आठवणीने, पतिरायाच्या आठवणीने घासून गेला अन्नाचा. पतिरायाच्या आठवणीने घासून गेला अन्नाचा. जीवन अर्पण तिने घडविला शिल्पकार संविधानाचा. जीवन अर्पण तिने घडविला शिल्पकार संविधानाचा. जीवन अर्पण तिने घडविला शिल्पकार संविधानाचा.
आशीर्वाद. राम, कशी आहेस तू?
बेस आहे.
आणि हे काय रामू, तू आधी का नाही आलीस? सर्वात शेवटी का आलीस?
साहेब, माझ्या आधीपासून खूप सारी लोक आतुरतेने तुमची वाट बघत होते. त्यांना प्रथम संधी देणं माझं कर्तव्य होतं, म्हणून मी सगळ्यात शेवटी आले.
आणि हे काय, तू माझ्याकडे का पाहत नाहीस? तुझी नजर माझ्या पायाकडे का?
साहेब, तुम्ही साऱ्या दीनदलितांचं, बहुजनांचं, गोरगरिबांच्या उद्धाराचं तुमच्या हाती कंकण बांधले. मी तुमची धर्मपत्नी आहे. त्या कंकणाला माझी नजर लागू नये म्हणून मी माझी नजर तुमच्या पायाकडे वळवली.
असं होय. मला वाटलं तू मी आल्या आल्या माझ्याकडे काहीतरी मागशील, हट्ट करशील, तक्रार करशील.
तक्रार? आता तक्रार कसली साहेब? या सावलीनं वादळाला वचन दिलं सोबत करण्याचं. साहेब, मला आता कितीही कष्ट पडो, मला फक्त आणि फक्त तुमच्या विजयासाठी जगायचं.
खरंय रामू. रामू, अगं तुझी साथ मला अतिशय महत्वाची आहे. तुला सांगू रामू, रामू, आपला हा समाज अजून सुद्धा गुलामीतच जीवन जगतोय. रामू, अगं गुलामाला गुलामीची जाणीव करून दिली तरच तो बंड करून. अगं म्हणजे माणसानं 100 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जगावं. अगं रामू, मला या बहुजन समाजासाठी खूप काय करायचंय. इथल्या शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, स्त्रियांसाठी. त्यांचे अनेक प्रश्न मला रात्रभर भेडसावत असतात रामू, तुला माहिती आहे. आणि जर का मी करू शकलो नाही ना रामू, तर रामू मी स्वतःला गोळ्या घालून घेईन.
नाही नाही, पाया पडते तुमच्या, पण असं वाईट साईड बोलू नका हो. माझा जीव अगोदरच लय घाबरतो बघा.
अगं वेडी कुठली, असं घाबरून चालेल का? तू तर माझी शूर वाघिणेच वाघीण. <laughs>
बरं बरं, आता खूप गोड बोलून झालं. तुम्ही खूप दमला असाल, खूप दूरचा प्रवास करून आलात. मी न्याहारीची तयारी केली, दोन घास खाऊन घेता.
हो हो, भूक तर खूप लागली आहे. आणि रामू, मला माहिती आहे तू नक्कीच माझ्या आवडीचं काहीतरी केलं असणार. चल चल, वाढ मला.
चला
अखंड विश्व पूजते गमाना कोणी मुद्रा महाकाला.
खूप मोठं होणार आणि या जगाचे डोळे दिपवणार.
साहेब, पण त्याला बाहेर घेऊन जाऊ नका बरं.
का असं का बोलतोस तू?
नाही म्हणजे अलीकडे सारखा ताप येत असतो राजा, रात्र रात्र रडत असतो, खात नाही पीत नाही. आता पण बघितलं ना, अंग जरा गरमच आहे, म्हणून म्हटलं तुम्ही त्याला कुठे बाहेर घेऊन जाल आणि जर त्याला कोणाची नजर लागली तर मी काय करू साहेब?
अगं नजरेचं काय घेऊन बसतेस रामू? या समाजातल्या कित्येक चांगल्या वाईट नजरा माझ्याकडे असतात. बघ मला कधी काय झालंय आणि होणारही नाही रामू.
नाही.
हा बरं, मला एक आठवलं, मी जरा कोर्टात तो पण तू काळजी.
हा बरं, हा छकुल्या साहेब जरा लवकर या.
हो हो
नाही म्हणजे राजरत्न एकदा रडायला लागला की माझा जीव थरथर कापतो, म्हणून म्हटलं.
हो हो रामू, मी आलोच आणि येताना डॉक्टरांकडे आलोच. हा तू काळजी.
बरोबर, दुधाचा ग्लास वरती ठेवलाय. छकुल्या आता माझं बाळ आता दूध पिणार माझे राजरत्न. ओले ओले ओगी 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 बाळा, ओगी ओगी ओले ओले ओगी ओगी दूध प्यायचं ना बाळा. राजरत्न ओगी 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 बाळा रडू नको बाळा, बाळा बाळा रडू नको ओगी बाळा. आता आता बाबा येतील ना बाळा. बाळा कोणीतरी साहेबांना निरोप देता का? लवकर सांगा. उगी बाळा, उगी बाळा, उगी उगी बाळा,
आणि अचानक एके दिवशी बाळास निमोनिया झाला. आणि अचानक एके दिवशी बाळास निमोनिया झाला.
बाळा, उगी उगी बाळा, बाबा येतील आता बाळा.
दिवसेंदिवस त्या तापाने राजरत्न खंगत गेला.
आता बाबा येणार. बघितलं आवाज येणार माझ्या छकुल्याला. साहेब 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 लवकर या साहेब.
दिवसेंदिवस त्या तापाने राजरत्न खंगत गेला. राजरत्न खंगत गेला.
साहेब रात्रीचं काहीच बोलत
राजरत्न खंगत गेला.
कोणीतरी साहेबांनी निरोप देता का? साहेब साहेब लवकर या साहेब. छकुल्या छकुल्याचा बाबा.
रामू, रामू काय झालं रामू?
साहेब राजरत्न तुम्ही गेला, अचानक रडायला लागला, दूधही पिलं नाही साहेब.
झालं बाळा?
काय बघितलं बघितलं साहेब, बघा बघा, बोला बोला.
बाळा उठ रे, उठ.
बाळा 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 उठ बाळा, बाबा आले बाळा, बाळा बाबा आले.
राजरत्न, राजरत्न बघ माझ्याकडे बाळा बघ.
छकुल्या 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 उठ, बाबा ते बाळा, बाबा आले बाळा. छकुल्या साहेब साहेब तुम्ही बोलत का नाही साहेब? साहेब काय झालं माझ्या छकुल्याला? साहेब काय झालं माझ्या छकुल्याला? बोलत का नाही?
राजरत्न आपल्याला सोडून गेला.
लागले माती माते चुकता पदन टाळाला. महाबले लागलं माती माते चुकता पदन टाळाला. हडप घालून घेऊन गेला काळ लाडक्या बाळाला. भीमरायाच्या मांडीवरती प्राण त्या बाळाचा केला. भीमरायाच्या मांडीवरती प्राण त्या बाळाचा केला. टाव फोडून रमा आईचा शेवट कंठाशी आला. राजरत्न तो सोडून जाता, राजरत्न तो सोडून जाता रंग फुलाला जीवनाचा. जीवन अर्पण तिने घडविला शिल्पकार संविधानाचा, शिल्पकार संविधानाचा, शिल्पकार संविधानाचा, शिल्पकार संविधानाचा.
छकुल्या, छकुल्या उठ रे. छकुला, माझा राजरत्न, राजरत्न छकुल्या.
अखंड विश्व पूजते रमाला करुणी मुजरा मानाचा. अखंड विश्व पूजते रमाला करुणी मुजरा मानाचा. जीवन अर्पण तिने घडविला शिल्पकार संविधानाचा. जीवन अर्पण तिने घडविला शिल्पकार संविधानाचा. विषारी दुःखाचे पचविले रमाने खोटावर खोट. विषारी दुःखाचे पचविले रमाने खोटावर खोट. चिंते पायी काया सुकली तरी ठेवी हसरे ओठ. चिंते पायी काया सुकली तरी ठेवी हसरे ओठ. मर्दावाणी संसाराची तिने हाकली मोठ. मर्दावाणी संसाराची तिने हाकली मोठ. वादळ वाऱ्याशी ते झिजली काळीज तिचं लय मोठ. वादळ वाऱ्याशी ते झिजली काळीज तिचं लय मोठ. दुःखाच्या वेदनाने आतल्या आत रडत होत. दुःखाच्या वेदना आतल्या आत रडत होत. स्वहाताने माती.
शिकवली चार बाळांची ती वेल, स्वहाताने मस्तक फिरली चार बाळांची ती वेल. पर्वत फुटून गेला असता साहून ऐसे आघात, पर्वत फुटून गेला असता साहून ऐसे आघात. तरी रमाई उभी राहिली दुःखावर करुणी मात, तरी रमाई उभी राहिली दुःखावर करुणी मात, दुःखावर करुणी मात, दुःखावर करुणी मात. तरी रमाई उभी राहिली दुःखावर करुणी मात, तरी रमाई उभी राहिली दुःखावर करुणी मात. आणि तो दिन 27 मेचा असा उगवला वाईट, आणि तो दिन 27 मेचा असा उगवला वाईट, आणि तो दिन 27 मेचा असा उगवला वाईट. तारुण्याच्या प्रतिमेचा इथे जागला शेवट, तारुण्याच्या प्रतिमेचा इथे जागला शेवट, इथे जागला शेवट, इथे जागला शेवट, इथे जागला शेवट.
साहेब, कोणीतरी साहेबांना निरोप देता का? सांगा तुमची राम वाट बघते. साहेब, साहेब लवकर या. साहेब, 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 साहेब लवकर या. साहेब, कोणीतरी निरोप.
वसईला हो जाऊन बाबा गुंतले एका कामात, वसईला हो जाऊन बाबा गुंतले एका मात रमाची मिळतात त्यांना आले वायू वेगात.
रामू, रामू, मी आलोय रामू, रामू मी आलोय रामू.
साहेब, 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 तुम्ही
हो, रामू, आलोय.
साहेब, आता मला सोडून कुठे आपण जाऊ?
मुलीला कोणी पाहिलं नाही रामू, मी कुठे नाही जाणार रामू.
आता माझ्या जवळच राहा.
हो हो रामू.
वाट धन्याची बघत रमाई खेळले अंतुर्नात. वाट धन्याची बघत रमाई खेळले अंतुर्नात. भीमराव आले या निरूपाने उठून बसले खटकात. भीमराव आले या निरूपाने उठून बसले खटकात. उठून बसले खटकात. उठून बसले खटकात.
साहेब, आता मला सोडून कुठे जाऊ नका.
हा बोल रामू. नाही नाही रामू, मी कुठे जाणार नाही.
माझ्या जवळच राहा.
हो रामू, हो रामू, मी तुला कुठे सोडून जाणार नाही रामू. रामू, रामू बोल रामू, मी कुठे सोडून नाही जाणार रामू.
साहेब,
तू लवकर बरी होणार रामू. मी आत्ता डॉक्टरांना घेऊन येतो.
नाही नाही साहेब,
तू अजिबात घाबरू नको रामू, तू अजिबात घाबरू नको.
मला डॉक्टर विक्टर काही नको.
असं वेड्यासारखं नको बोलू ना रामू. रामू, अगं तुला किती त्रास होतो रामू. हो हो
साहेब, तुम्हाला आठवतं
हो रामू,
मी एकदा तुमच्याकडे पंढरपूरला घेऊन जाण्याचा हट्ट केला, तेव्हा तुम्ही माझ्यावर खूप रागावला होता.
हो रामू, हो हो, आठवते मला.
आठवतं तुम्हाला? तुम्ही म्हणाला होता, राम, मी तुझ्यासाठी एक असं नवीन पंढरपूर निर्माण करेन की जिथे लोक देवाची नाही तर अस्मितेची पूजा करतील. साहेब, तुमच्या जोडीनं त्या पंढरीचं दर्शन घेण्याची खूप इच्छा,
हो
पण आता आता ती इच्छा अधुरी ठेवून मी शेवटच्या प्रवासाला निघाले. साहेब, मला माफ करा साहेब, मला माफ
असं नको ग बोलू रामू, असं नको ग बोलू रामू, असं नको बोलू रामू. रामू, मी तुला नेहमी दुःख देत गेलो रामू. तू खूप घाबरला, कष्ट दुःख सहन केलं. तू घाबरू नको. मी तुला आज तुला मोठ्यातल्या मोठ्या डॉक्टरकडे दाखवेल. तू अजिबात घाबरू नको रामू.
नाही साहेब, नाही हो साहेब, मी मरणाला अजिबात घाबरत नाही साहेब.
हो
मी खूप जणांचे मृत्यू माझ्या डोळ्यांना अगदी जवळ बघितले. माझे आई बाबा, आपले रामजी बाबा, आपली मीरा आत्या आणि आपले चार बाळ साहेब,
हो
रमेश, गंगाधर, इंदू आणि आपला राजरत्न.
मी मरणाला अजिबात घाबरत नाही.
रामू, रामू, कसं सांगू तुला रामू, रामू, अगं तुझी साथ मला गरजेची आहे का? तुझी गरज आहे का मला रामू? तुला माहिती, तुला जर का काही झालं ना तर मी एकटा पडेल रामू, मी एकटा पडेल. अगं मी तुला कसलं सुख देऊ शकलो नाही रामू. या गोष्टीचं मला फार दुःख होतं रामू, फार दुःख होतं रामू. रामू, तू नेहमीच आला असेल का गरिबी केली, पण कधी माझ्याकडे कसलं हट्ट केला नाही, कोणती वस्तू मागितली नाही रामू. तू मी परदेशात असताना रामू, इकडे तू संसाराचा गडा एकटीने ओढलास ग रामू, एकटीने ओढला आणि त्याची झळ मला कधीच पोचू दिली नाही रामू. रामू, तुला जगायचंय माझ्यासाठी, माझ्यासाठी शेवटपर्यंत रामू. मी नाही जगू शकणार रामू, मी नाही जगू शकणार.
साहेब रडू नका साहेब, साहेब रडू नका साहेब,
रामू, मी नाही जगू शकणार, तू मला सोडून.
साहेब ऐका तरी साहेब, या जिद्दी आसवांना आवरा साहेब, रडू नका साहेब.
बोल रामू.
कारण महामानवाला स्वतःचे डोळे असतात पण स्वतःची आसवं नसतात हो. ही सारी आसवं माझ्या डोळ्यात. साहेब, तुम्हाला खूप मोठं व्हायचंय अजून. साहेब, यशवंताला खूप शिकवा. यशवंता, यशवंता, यशवंता रडू नको. बाळा, साहेबांची काळजी घे बाळा. आणि आणि बाळा, साहेबांसारखंच खूप मोठं शिकवा. साहेब, साहेब, मला वचन द्या, मला वचन द्या साहेब,
हा रामू, मी तुला वचन देतो रामू, वचन. बोल रामू, बोल, बोल रामू, वचन देतो तुला मी, बोल.
मला वचन द्या साहेब. या समाजाला गुलामगिरीतून मुक्त करा, तुमचं स्वप्न पूर्ण करा. तुमची रामू तुमच्या सोबतच आहे सदैव. मला वचन द्या साहेब, मला वचन द्या.
मालवली किरण रमाईची
रामू, मी एकटा पडेल, मी नाही जगू शकणार रामू, मी एकटा पडेल रामू, मी एकटा.
मालवली किरण रमाईची. ज्योत.